आपल्याकडे सर पडद्यांची सुरुवात ही अगदी कितीपासून होते?
माझ्याकडे ऐंशी रुपयापासून सुरुवात आहे.
ओके
ते कमीत कमी ऐंशी रुपये मीटर आहे.
ओके, मस्त बघू शकता.
हे टिकली साटण आहे आणि याच्यामध्ये प्लेन पण घेणार तुम्हाला तर हे बघा, हे पण असे ऐंशी रुपये मीटर आहेत.
हां ओके, प्लेनमध्ये.
चांगली क्वालिटी आहे, लॅकरा साटण आहे हे.
हां हो,
ह्याच्यामध्ये पंचवीस कलर आहेत, वीस ते पंचवीस कलर आहेत.
काय बोलता? हां नाही
स्वामी समर्थ आहे, श्रीराम आहे, लालबाग राजा आहे, नर्तकी आहे.
ओके ओके ओके. फरमध्ये पण देखील खूप जणांना रिक्वायरमेंट असते बघा.
हे बघा, भरपूर व्हरायटी आहेत.
हां, हे एक मस्त आहे का, म्हणजे हे ॲक्च्युली आठ नऊ कलर आहेत.
ह्याच्यातच आठ नऊ कलर आहेत. हे बघा, कपडा आहे, आपण तुम्हाला शंभर रुपये मीटरने मिळेल स्वस्त.
साईज कशी असेल त्याच्यात?
ते पाच बाय पाच आहे, दहा बाय दहा आहे आणि एक्स्ट्रा जर पाहिजे तर आपण बनवून सुद्धा देतो, आपण स्वतः बनवून देतो.
हां ओके, बनवून पण देता. चालेल चालेल, खालून दाखवतो.
म्हणजे
झुंबर मस्त वाटतं ना. ही काय साईज आहे सर?
पाच बाय पाच,
पाच बाय पाच आहे. आणि ह्याच्यात आपल्याला दोन तीन कलर मिळतील ना?
पाच पाच कलर आहे सगळ्यांमध्ये.
पाच पाच कलर आहेत ना? म्हणजे ही ही एलईडी लाईट पेटणार.
एलईडी लाईट आहे पूर्ण.
तिकडे पलक आहे ना
त्या साईडला प्लग आहे, हा प्लग आहे.
ओके ओके ओके, हां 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 हां, म्हणजे लेटेस्ट आहे एकदम.
हे लेटेस्ट आहे बघा,
हो हो,
बॅकग्राऊंड आणि गेट हे बघा, दोन घेतले तर असे हे बघा, असे तुम्ही डबल गेट सुद्धा बनवू शकता.
ओके ओके ओके, मस्त मस्त. म्हणजे हां, आणि साईज स्टँडर्ड साईज आहे ना?
टेबल झालर आहेत, हे बघा, स्टँडर्ड साईज आहे.
टाईप बनवलं, एक्स्ट्रा झालर मारले.
एक्स्ट्रा झालर पण मारलेली आहे. ह्याच्यात सुद्धा कलर आहेत आपल्याकडे.
मस्त, ही मस्त वाटते ना जरा.
हो, ही पण
तुम्हाला एक ना शिलाई दाखवतो, एक अंदाज आहे किती क्वालिटी आहे बघू शकता तुम्ही.
पूर्ण शिलाई केलेलं आहे.
हे बघा, तुम्हाला अंदाज येऊ शकतो.
कपडा सुद्धा चांगला आहे. हे बघा, सुद्धा नवीन आहे, चेक्स मध्ये नवीन आलेले, वेल्वेट मध्येच आहे.
ओके,
हे पण एक बघा, एक मल्टी कलर मध्ये आहे,
मस्त. त्यामुळे एकदम उठून दिसतंय बघा. साईज अगर तीन बाय तीन आहे, पण अगदी क्वालिटी ही पाहायला मिळते.
छान आहे. हा बघा, पाच बाय पाच,
एक नंबर. बघा, असा झुंबर सारखा लुक वाटतोय. आणि तुम्ही फरचा कपडा बघू बघू शकता. हे आवडलं ऍक्च्युली मला यावर्षीचं नवीन. काय साईज असेल याची?
पाच बाय सहा.
प्रिंटिंग एक नंबर. स्वामींचं प्रकट दिन अगर करायचं असेल तर हे बेस्ट एकदम मला वाटतं. भारी वेगळं.
समर्थमध्ये हा वेगळा पॅटर्न सुद्धा आहे.
बघूया, आपण बघा ना.
हे बघा, हा नवीन आहे यावी.
हो, पण आता ते बघणार आहोत शिवशंकरांचं.
ओम नमः शिवाय.
हा, ओम नमः शिवाय.
हे बघा, याच्यावर प्रिंटिंग खूप छान आहे.
छान आहे, छोट्या बाप्पासाठी बेस्ट आहे एकदम. आणि जर फुलं बघू शकता, वेगवेगळी फुलं आहेत ना याच्याकडे.
हो, वेगवेगळी फुलं आहेत,
म्हणजे आपण स्टँडवर घेतले आणि आता आपल्याकडे ही फुलावर घेतली की आपलं डेकोरेशन रेडी रेडी ना.
पूर्ण रेडी झाला.
मस्त बघूया.
पूर्ण तुम्ही फोल्ड करून ठेवू शकता.
हम्म
याचा वापर तुम्ही दरवर्षी करू शकता. हे बघा, एकदम छोट्या छोटी तिची पॅकिंग होते.
ओके, आपण
हे बघा, हो
हा, तर नक्की इकडे भेट द्या आणि आपला व्हिडिओ बघून झाला तर नक्की आपल्याला डिस्काउंट वगैरे मिळणार आहे, बरोबर ना?
मिळेल मिळेल.
गणपती बाप्पा मोरया. नमस्कार मित्रांनो, मी समीर मांजरेकर, सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपली गणेशोत्सव सिरीज सुरू आहे आणि त्याच गणेशोत्सव सिरीजमध्ये आज आपण dadar market मध्ये Gajanan Bag ह्या शॉपला भेट देतोय. खूप सारे बाप्पांचं डेकोरेशनचे पडदे अगदी टेबल झालर आहे, छत झालर आहे, बॅकड्रॉप्स आहेत, खूप सारे रेडीमेड असं संपूर्ण पडदे पाहायला मिळत. तर संपूर्ण आजचा हा व्हिडिओ डिटेलमध्ये होणार आहे. तुम्ही आपला आजचे आधीचे व्हिडिओ जर पाहिले नसे असाल तर नक्कीच जाऊन बघा. आपण खूप सारे व्हिडिओ हे गणेशोत्सव रिलेटेड बनवलेले आहेत, जसे gauri mukhavate आहेत, बापांसाठी लागणारे ज्वेलरी वगैरे आहे, बापासाठी लागणारे रेडीमेड मकर वगैरे, खूप सारे हे व्हिडिओ अगदी भरभरून तुम्ही अगदी मनसोक्त बघत आहात. आणि तुम्ही आजचा हा जो व्हिडिओ पाहत असाल तर नक्की जाऊन आपल्या चॅनलला अगदी व्हिजिट द्या, नक्की जाऊन बघा. तर आजचा व्हिडिओ पूर्ण असा डिटेलमध्ये होणार आहे. नेहमीप्रमाणे आपण जास्तीत जास्त ह्या व्हिडिओमधून माहिती सांगण्याचा तुम्हाला तुम्हाला पूर्ण प्रयत्न करणार आहे आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर आवडला आहे मित्रांनो आजचा व्हिडिओ तर नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त आपले जे मित्रमंडळ आहेत, जे गणेश भक्त आहेत त्यांच्यावर व्हिडिओ जरूर शेअर करा. तर चला मित्रांनो, कोणतीही वाट न पाहता पाचच्या व्हिडिओला सुरुवात करूया. गणपती बाप्पा मोरया. तर मित्रांनो आता आपण जाऊया. तर ह्या शॉपमध्ये तुम्हाला कसं यायचं आहे तर तुम्हाला लोकेशन वगैरे दाखवतो. आपण एक गेल्या वर्षी बघितलं असेल स्वामी समर्थ. आता आपण शॉपमधून बाहेर पडतोय आता. तर इकडे यायचं असेल तर तुम्हाला लोकेशन एकदा दाखवतो. समोर पाहायला मिळतं आयडियल. आता आपण आहे छबिलदास रोडवरती आणि छबिलदास रोडवरती असल्यानंतर तुम्हाला समोर पाहायला मिळतं सुविधा. सुविधाच्या बरोबर समोर तुम्हाला पाहायला मिळतं गजानन बॅग. हे बघा, ऍड्रेस प्रॉपर पूर्ण बघा. तुम्ही आलेला छबिलदास रोडवरती, त्यानंतर आयडियल तुम्हाला शॉप पाहायला मिळतंय आणि बरोबर गजानन बॅगच्या समोर पाहायला मिळतं सुविधा. सुविधाच्या बरोबर समोर तुम्हाला पाहायला मिळतंय गजानन बॅग, हे शॉप आहे. इकडून देखील येऊ शकता. प्लाझा टॉकीज आहे, त्या प्लाझा टॉकीजच्या समोरून तुम्हाला इकडे यायचं. लेफ्ट साईडला तुम्ही आतमध्ये आल्यानंतर देखील तुम्हाला हे गजानन बॅगचं हे शॉप पाहायला मिळेल. जाणार आहोत आतमध्ये. संपूर्ण आजचा व्हिडिओ डिटेलमध्ये होणार आहे. खूप सारे ही व्हरायटी आलेले आहेत, गणेश भक्त देखील आलेले आहेत खूप सारं हे खरेदी करायला. बाप्पांच्या आगमनासाठी खूप कमी दिवस शिल्लक आहेत, तर लवकरात लवकर या आपला ह्या व्हिडिओ बघून. तर चला मित्रांनो सुरुवात करूया. चला मित्रांनो जाऊया शॉपमध्ये आणि संपूर्ण आजच्या व्हिडिओमधून माहिती घेणार आहोत. तर हे सचिन तांबे सर. सर कसे आहात?
बस बरं आहे, मजेत.
म्हणजेच ना. तर आपली गणेशोत्सव सिरीज सुरू आहे आणि खूप सारे हे आपले गणेश भक्त या व्हिडिओची वाट पाहत होते की बाप्पांसाठी लागणारे यावर्षी ट्रेंडिंग पडदे वगैरे त्यांना लागतातच म्हणा, यावर्षी त्यांना काहीतरी वेगळं करायचं आहे.
हो हो.
तर आपण खास करून आपण आज हा व्हिडिओ बनवतोय. तर आपल्याकडे जसं ह्या शॉप शॉपमध्ये यायचं असेल तर ॲड्रेस, एक ॲड्रेस सांगा त्याचे.
dadar वेस्ट, छबिलदास गल्ली, आयडल बुक डेपो समोर.
हां हां बरोबर. तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन यांचा ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे आणि प्रॉपर मी तुम्हाला ॲड्रेस देखील सांगितलेला आहे. तर डायरेक्टली तुम्ही ह्या शॉपमध्ये येऊन हे खरेदी करू शकता. आपल्याकडे सर पडद्याची सुरुवात ही अगदी कितीपासून होते?
माझ्याकडे ऐंशी रुपयापासून सुरुवात आहे.
ओके. आणि एकदम क्वालिटीमध्ये तो आपला पडदा सुरू होतो
क्वालिटी छान क्वालिटीमध्ये चारशे पाचशे पर्यंत आपल्याकडे कपडा आहे मीटर.
पडदे आहेत ना? ओके. मग आता पडदे हे घेतल्यानंतर मग आपल्याला बॅकड्रॉप वगैरे लागतात.
बॅकड्रॉप आहे, टेबल झालर आहे, मंडपी झालर आहे, सिलिंग आहे,
हां हां ओके बरोबर. आणि ते कपड्याचे मंदिर वगैरे म्हणजे तो ओके.
कपड्याचे मंदिर आहेत, रेडीमेड मंदिर आहेत,
आणि जे गेल्या वर्षी मी स्वामी समर्थांचं वगैरे पाहिलेलं ते प्रिंटिंग खूप जणांना आवडलं होतं, आणले ना वर्षी?
स्वामी समर्थ आहे, त्याच्यामध्ये तर भरपूर आहे यावेळी. स्वामी समर्थ आहे, श्रीराम आहे, लालबाग राजा आहे, नर्तकी आहे, भरपूर पॅटर्न आहेत.
ओके ओके. काय बोलता, म्हणजे खूप जण उत्सुक आहेत, हे खूप जणांना पाहिजे असतं डेकोरेशनसाठी.
हा
तर संपूर्ण मित्रांनो आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर पहिला आपण सुरुवात जी करणार आहोत ते म्हणजे तुम्ही ऐंशी रुपये मीटरवरून बोललात ते, तर ते बघूया, नंतर मग बाकी एक एक करून बघत जा.
हो, ओके चालेल.
तर आता मित्रांनो आपण जे पाहणार आहोत ते ऐंशी रुपये मीटर पासून, बरोबर ना सर?
आपल्याकडे हे बघा, हो ऐंशी रुपये मीटर पासून आपल्याकडे कपडे चालू आहेत.
पडदा सुरू.
हे कमीत कमी ऐंशी रुपये मीटर आहे.
ओके, मस्त, बघू शकता.
हे टिकली साटण आहे आणि याच्यामध्ये प्लेन पण घेणार तुम्हाला तर हे बघा, हे पण असे ऐंशी रुपये मीटर आहेत.
हां, ओके, प्लेनमध्ये.
चांगली क्वालिटी आहे, लॅकरा साटण आहे, हे मटेरियल चांगलं आहे.
हां, ओके, लॅकरा. ओके, म्हणजे ऐंशीमध्ये एक चांगली क्वालिटी मिळते आपल्याला.
आणि याच्यामध्ये हो चांगली क्वालिटी, ऐंशी मध्ये चांगली क्वालिटी मिळेल.
आणि ह्यामध्ये किती कलर मिळतो ह्यामध्ये?
याच्यामध्ये पंचवीस कलर आहेत, वीस ते पंचवीस कलर आहेत.
काय बोलता? हां, म्हणजे आपण हे आपल्या बाप्पांच्या डेकोरेशनसाठी बॅकग्राऊंडला वगैरे कुठे पण यूज करू शकतो ना,
बॅकग्राऊंडला, टेबल झालरला, टेबल टॉपसाठी सगळीकडे वापर होतो या मटेरियलचा.
वापरू शकतो. हो बरोबर. तर आता पडद्यामध्ये जसं आपण ऐंशी बघितल्यानंतर मग जसं एक क्वालिटी प्रमाणे कशी सुरुवात होते?
याच्याहून थोडा हेवी घेणार ते आता हे बघा, हे नवीन नेट सुद्धा आहे. हे दीडशे रुपयापासून सुरुवात आहे, नवीन आहे हे, यावर्षी नवीन लेटेस्ट आहे.
हो हो हो,
याच्यामध्ये पाच सहा कलर आहेत.
ओके, मस्त.
याच्यामध्ये मग आपल्याकडे हे बघा, हे असे आहेत, वेल्वेट मध्ये आहे.
ओके, वेल्वेटमध्ये,
हे पण आपल्याकडे दीडशे, दोनशे, अडीचशे, तीनशे, साडेतीनशे पर्यंत आहे.
बरोबर.
हे गॅलेक्सी नवीन आहे बघा, हे सुद्धा नवीन मटेरियल आहे गॅलेक्सी.
ओके, हां
ह्याच्यामध्ये पण रंग भरपूर आहेत, पाच सहा कलर आहेत.
हा का?
आणि तुम्हाला प्लेन वेल्वेट मध्ये तर माझ्याकडे भरपूर व्हरायटी मिळेल. हे बघा, आणि ह्याच्यामध्ये आता नवीन आलेले आहेत.
हम्म, मस्त मस्त.
हे बघा,
हां, ओके, हे पडद्यामध्ये बघतो ना,
हे बघा, हे सगळे नवीन नवीन आलेले आहेत. हे बघा,
मस्त. पडद्यामध्ये अगदी शायनिंग वाटते ना एकदम मस्त.
भरपूर व्हरायटी आहेत. हो हे बघा, भरपूर व्हरायटी आहेत. हे बघा, हे सगळे नवीन नवीन व्हरायटी आहे.
आता ओके, आता आपण हे सॅम्पल लावले ना बघायला बघण्यासाठी कस्टमरला.
हो हे सगळे सॅम्पल आहेत. हे बघा, हे फर पण आहे बघा.
हां, ओके, फरमध्ये पण देखील खूप जणांना रिक्वायरमेंट असते बघा.
हे बघा, भरपूर व्हरायटी आहेत.
हे बघा, हां, हे एक मस्त आहे का, म्हणजे हे ॲक्च्युली आठ नऊ कलर आहेत आणि क्वालिटी बघू शकता तुम्ही काय आहे ती पडद्यांची.
याच्यातच आठ नऊ कलर आहेत. हे बघा,
अरे मस्त, म्हणजे आपण नेट पासून जे बघितल्यानंतर पडद्यांमध्ये खूप सारी व्हरायटी बघायला मिळेल ना, मस्त.
खूप सारे व्हरायटी आहे.
म्हणजे काय करणार हे घेऊन दरवर्षी दरवर्षी काय वेगळा लुक बघतोय बघायला मिळतो.
हे सुद्धा नवीन आहे. कलर बघा,
कलर बघा मस्त आहे एकदम.
पिस्ता कलर, न्यू कलर सगळे.
हो, एक नंबर,
हे बघा, व्हाईट कलर.
छान आहे, मस्तच आहे. तर आपण मस्त संपूर्ण हे जे पडदे बघितले त्यात मस्त शायनिंग वगैरे आहे. तर जसं की आता हे जे पडदे बघतोय मी आता, तर यावर्षी हे एक दोन जे बघतो आपण हे ट्रेंडिंग आहे ना, नवीन आहे हा, मस्त.
हो तो हे नवीन ट्रेंडिंग आहे सगळे, हे सगळे नवीन व्हरायटी आहेत.
तर हे सर्व पडद्यांमध्ये आपण बघतोय ते तुम्ही स्वतः येऊन म्हणजे नंतर स्वतः शिवू पण शकता, कोणा टेलरकडून शिवू शकता ना.
हे बघा, हो स्वतः तुम्ही पाहिजे तशी शिवू शकता. जेवढं तुम्हाला मीटर पाहिजे त्या हिशोबाने तुम्ही घ्या.
हा,
पाहिजे टेबल झालरला यूज करा, बॅकग्राऊंडला यूज करा, टेबल टॉप यूज करा, कुठेही तुम्ही वापर करू शकता.
यूज करा, बरोबर ना, बरोबर. तर मस्त की वापरू शकतात. तर आता टेबलमध्ये हे संपूर्ण आपण हे पडद्या बघितल्यानंतर आता बघणार तर रेडीमेड आहेत का अजून?
अजून अजून पण इकडे भरपूर आहेत कलर वगैरे भरपूर आहेत.
ओके, पडद्यांमध्ये मस्त.
हे बघा, हे पण नवीन आहेत,
हे थोडे हे नवीन आहेत ना, तर वेलवेट नाही बघतो ना आपण.
वेल्वेट मध्ये नवीन प्रिंट आहे.
ओके ओके, हे संपूर्ण आहे, म्हणजे एकदम लेटेस्ट. काही ना काही तुम्हाला वेगळं जर करायचं असेल तर हे तुम्हाला तुम्ही पडदे इथून घेऊन जाऊ शकता. छान आहे. मग जसं तुम्ही बोलले ना आपण सर, क्वालिटी ही जशी बघा, हा हे एक ना नवीन आहे, एक बघूया काढून बघा.
हे बघा, हे सुद्धा नवीन आहे.
हा बाहेर आपण बघितला का तो?
ना, हा वेगळा, हा नवीन आलेला आहे.
हा वेगळा आहे का?
हा, हे पण छान आहे.
ओके. हा हा पूर्ण असा किती आहे असा?
हा पाचचा पन्ना आहे, पन्ना पाचचा आहे.
पाचचा पन्ना. मग एखाद्याला समजा
तुम्हाला मीटर पाहिजे तेवढा मीटर मिळेल, दोन मीटर, तीन मीटर, वीस मीटर, दहा मीटर, पाहिजे तेवढा मीटर मिळेल.
ओके दहा मीटर. मग आता एक एक अंदाजे आपला हा जर आम्ही हा घ्यायचा आहे दोन मीटर मिळेल ना.
कमीत कमी दोन मीटर पण मिळेल आपल्याकडे, दोन मीटर मिळेल.
मग आता खूप जर एखादा गणेश भक्ताला हा घ्यायचाच आहे, त्यात दोन ते तीन कलर आहेत, मग आपल्याकडे एक कसा मीटर हा मिळू शकतो म्हणजे?
तीन कलर आहेत. हा तीनशे, साडेतीनशे, दोनशे, अडीचशे, जसं घेणार तसं.
ओके बरोबर. पण एकदाच घ्याल पण त्यांना तुम्हाला एक नाही पुढे कधी यूज करू शकता भरपूर तीन ते चार वर्ष.
हा, कुठेही यूज करू शकता, दरवर्षी यूज करू शकता तुम्ही, दोन तीन वर्ष यूज करू शकता रेग्युलर.
हा हे मस्त आहेत ना. हा आणि हे आपले दरवर्षीचे आपले हे पडदे आपण हे घेतो ना आपण, हा छतासाठी ना ही.
आपल्याकडे मंडपी झालर सुद्धा आहे छतासाठी,
हे बघा आपण हे बघितले पडदे आतापर्यंत बॅकड्रॉपसाठी, आता हे छतासाठी.
आपल्याकडे छतासाठी सुद्धा आहे. हे बघा, छतासाठी आपल्याकडे भरपूर कलर आहेत, पाच सहा कलर आहेत.
हा मस्त,
हे छतचा कपडा आहे, आपण तुम्हाला शंभर रुपये मीटरने मिळेल, स्वस्त मिळेल, शंभर रुपये मीटर.
शंभरने मिळते मिळते ना. आणि मग आपल्या छताला ते छताची झालं तर आपल्याकडे आहेतच म्हणा, आहे ना.
छताची झालर पण आहे आपल्याकडे, रेडीमेड झालर आहे, ही अशी वेल्वेटची झालर आहे, हे बघा वेल्वेट झालर आहे.
चालेल चालेल. ओके वेलूच झालं आहे.
याच्यामध्ये अजून अशी साटनच्या अशा वेगवेगळ्या झालर पण आहेत आपल्याकडे. हे बघा, हे बघा, ह्याच्यामध्ये पण आहे.
ओके ओके. हां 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 ही प्लेन मध्ये मस्त वाटते ना.
प्लस हे बघा, हे पण आहे, हे बघा, हे सुद्धा आहे. भरपूर व्हरायटी आपल्याकडे ह्याच्यात.
ओके हे पण मस्त कॉम्बिनेशन वाटतंय, छान आहे.
हे बघा, ह्याच्यात सहा पाच सहा सात कलर आहेत आपल्याकडे.
ओके सहा ते सात कलर आहेत ना.
हा,
मग आता समजा हे टेबल ही जी छताची झालर घेतली तर ही काय साधारण आता आता आपल्याकडे असेल शंभर मीटर आहे ना.
हे शंभर रुपये मीटर आहे, शंभर रुपये मीटर.
बरं आता तुम्ही बोलता की आपल्याकडे रेडीमेड छत आहेत ना, मग ती छत तर ते कशी साईज कशी असेल त्याच्यात?
रेडीमेड छत सुद्धा आहे आपल्याकडे, लाईटवाले छत सुद्धा आहे. ते पाच बाय पाच आहे, दहा बाय दहा आहे.
हां ओके
आणि एक्स्ट्रा जर पाहिजे तर आपण बनवून सुद्धा देतो, आपण स्वतः बनवून देतो.
बनवून पण देता. चालेल चालेल.
म्हणजे कोणाची साईज ऑड असेल, दहा बाय पंधरा असेल, दहा बाय बारा असेल, एक्स वाय झेड कुठलीही साईज आपण बनवून देऊ.
ओके हां बरोबर. हां बनवून पण देता आपण.
हो,
मस्त. म्हणजे तर तुम्हाला पडदा घेऊन अगदी शिवून पण यांच्याकडून मिळू शकतं ना, फक्त साईज घेऊन या तुम्ही, बरोबर ना.
हा, दोन दिवसात आपल्याकडे शिवून मिळेल. साईज घेऊन या तुम्ही.
तर आता जसं की पड हे आपण छत बघितलं, छत हे रेडीमेड आहे, तर सर छतांना खूप रिक्वायरमेंट असते की मला झुंबरवाला ते छत पाहिजे समजा, ते आपल्याकडे आहेत का ते?
हा, ह्याच्यात रेडीमेड छत सुद्धा आहे, आहे ना, आहेत ना झुमरवाला छत.
मग ते आपल्याकडे साईज कशी मिळते?
पाच बाय पाच आहे, दहा बाय दहा आहे आणि दहा बाय पंधरा आहे.
पाच बाय पाच, दहा बाय दहा आहे.
हे रेडी साईज आहे आपल्याकडे.
ओके तीन प्रकारचे. ओके बघूया आपण हे बघ.
हे बघा,
तर आता आपण खऱ्या अर्थाने सुरुवात करतो व्हिडिओला, कारण आपल्याला जे जी रिक्वायरमेंट आहे ती आपल्याला हा हे पाहायला मिळतंय. आबा खालून दाखवतो, झुंबर मस्त वाटतं ना. ही काय साईज आहे सर?
पाच बाय पाच,
पाच बाय पाच आहे. आणि ह्याच्यात आपल्याला दोन तीन कलर मिळतील ना?
पाच पाच कलर आहे सगळ्यांमध्ये, चार पाच चार,
पाच पाच कलर आहेत ना. जसं सर मग तो झुंबर बघितला, ती साईज होती पाच बाय पाच.
पाच बाय पाच.
तर आता हा एक
आज पाच बाय पाच मध्ये नवीन लाईट वाला आलेला आहे.
लाईट मध्ये.
हो, लाईट मध्ये पूर्ण एलईडी लाईट आहे,
ओके म्हणजे ही ही एलईडी लाईट पेटणार.
एलईडी लाईट आहे पूर्ण.
तिकडे पलक आहे ना बघा.
त्या साईडला प्लग आहे, हा प्लग आहे, प्लगच्या नुसार तुम्हाला ही लाईट लावायची आहे, पूर्ण उजेडच उजेड येणार.
ओके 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 हां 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 बरोबर लक्षात शकते. हां मस्त. मग आपल्याकडे हा जो व्हाईट कलर जो आहे त्यात असा हाच कलर मिळणार, एकच कलर मिळणार ना?
हा नाही, फक्त एकच कलर, व्हाईट कलर, फक्त लाईट मल्टी आहे.
ओके साईज सेम आहे, पाच बाय पाच, दहा बाय दहा पण मिळणार.
पाच बाय पाच, ह्याच्यात दहा बाय दहा सुद्धा मिळेल लाईट वाल्यामध्ये.
हे बघा. तर आता आपण छताचे सर्व हे प्रकार छताचे प्रकार बघतोय.
हे लेझर कटिंग पण आहे बघा,
हे बघा एक अंदाज येईल तुम्हाला.
हे बघा, ही लेझर कटिंग आहे.
मस्त नाही फुलं अशी किती मस्त अशी लुक पण छान मिळते. ह्याच्यात आपल्याला एक दोन कलर मिळतील, पाच पाच कलर आहेत.
पाच पाच कलर आहे, पाच सहा पाच सहा कलर प्रत्येकामध्ये आहे.
मस्त. फक्त तो लाईटी आपला तो एकच मिळतोय, बरोबर ना, एकच मिळतोय.
हा, लाईट वाल्यामध्ये एकच व्हाईट कलर आता.
तर आता आपण संपूर्ण हे बघतोय झुंबर छतासाठी. आता समजा छत वगैरे आपण घेतलं, त्याच्यानंतर आपण ती झालर वगैरे पण घेतली.
झालर वगैरे पण घेतो.
खूप जणांना म्हणतात ना की तो गेट असतो, जसा की तुम्ही तो बाहेर लावलेला आहे, हा तर ते जरा काय त्या तो एंट्रीला जो लावला ना तो भारी गेटअप दिसतो ना एकदम.
गेट आहे ना, हे बघा, हे असे गेट आहेत. हो हो, हे बघा इकडे
हे बघा, आपण त्याबद्दल बघूया, जाणून जाणून घेऊया.
बघा, हे बघा, ह्याच्यामध्ये छान छान कलर आहे आपल्याकडे.
हो, हे यावर्षी लेटेस्ट आहे एकदम.
हे बघा, हे लेटेस्ट आहे. बघा,
हो हो, एक नंबर. हे बघा, हे तुम्ही म्हणतात म्हणतात ना की अगदी हा डेकोरेशन केल्यानंतर तुम्ही गेटला कसंही लावू शकता.
हे बघा, हे कुठेही लावू शकता तुम्ही. हा बघा कलर बघा,
छान. ओके, ह्यात दोन ते तीन कलर आहेत. हे बघा,
इसको एक
सगळ्यांमध्ये पाच सहा कलर आहेत.
पाच सहा कलर आहेत. ओके,
एक इसके ऊपर बैकग्राउंड भी कर दो, इसको पीछे करो, इसको ऊपर करो,
छान आहे. हे बघा, हा रेड कलर आणि त्याच्यानंतर हा गोल्डन मुळे पट्टीमुळे लुक अजून उठून दिसतोय.
हे बघा, हे बघा, सगळ्यांमध्ये पाच सहा कलर आहेत.
पाच सहा कलर मिळतील
हो,
इसी को बैकग्राउंड
ना. सर ही अशी ही साईज काय अशी
आणि ह्याच्यामध्ये हे बघा, अशी तुम्ही अशी बॅकग्राऊंड पण बनवू शकता. हे बघा,
बघूया.
बैकग्राउंड आणि गेट
बॅकग्राऊंड आणि गेट. हे बघा, दोन घेतले तर असे, हे बघा, असे तुम्ही डबल गेट सुद्धा बनवू शकता.
ओके ओके ओके, मस्त मस्त. म्हणजे जो गणेश बघितला डेकोरेशन करायचा त्याची काय थीम असेल तर तो काही करू शकतो, बनवू शकतो ना.
हा, काही करू शकतो.
मग ही अशी आपल्याला वीज किती मिळते पूर्ण?
पाच बाय सहा, पाच बाय सहा स्टँडर्ड साईज आहे.
ही पाच बाय सहाची आहे, स्टँडर्ड साईज आहे ना, पाच बाय पाच बाय सहाची साईज आहे.
तुम्हाला पाहिजे तसे बनवून पण मिळेल.
म्हणजे हे जे संपूर्ण बघतोय जे गेटवर लावलेलं आहे ते आपण संपूर्ण हे पाहिलं, बरोबर ना,
ह्याच्यात तुम्हाला जशी साईज पाहिजे ती साईज बनवून सुद्धा देऊ आम्ही.
बनवून पण देऊ ना, म्हणजे कस्टमाइज करून मिळणार आहे.
हो हो, कस्टमाइज करून देऊ.
तर थोडासा वेळ काढून या, जर आपण कस्टमाइज करायचं म्हटलं तर आपण एक दोन दिवस तरी वेळ द्यायला लागेल ना.
दोन दिवस वेळ द्यावा लागेल. हा, तुम्हाला तुमची साईज परफेक्ट आणायची आहे, त्या साईज नुसार तुम्हाला एकदम बरोबर बनवून देऊ.
चालेल, तर ओके, मीटर प्रमाणे घेऊन या साईज, मीटर फूट प्रमाणे आले चालेल ना, बरोबर.
हा, साईज मीटर प्रमाणे घेऊन या, फूट प्रमाणे घेऊन आले तरी चालेल. हो,
तर आता जसं की हे गेटमध्ये जसं आपण एकदम बघतो आणि मागे तुम्हाला बॅकड्रॉप मध्ये पण गेट बघायला मिळतो.
हे बघा, हा पण एक आहे.
मस्त. हे वा, आणखी नाही का?
हो, भरपूर व्हरायटी आपल्याकडे.
हो, व्हरायटी खूप आहे. आणि यावर्षी ना हे ट्रेंडिंग आहे यावर्षी, म्हणजे यावर्षी तर लेटेस्ट हे गेट आलेलं.
हे बघा,
आपण गेल्या वर्षी व्हिडिओ बनवला होता ना, तर दरवर्षी काही ना काही नवीन घेऊन येतात.
हो,
तर हे बघा, छान ना, हे बघा.
त्यामध्ये पण कलर आहे,
ह्याच्यामध्ये सुद्धा कलर आहेत. हे बघा, सगळ्यामध्ये पाच सहा पाच सहा कलर आहेत.
ओके ओके, पाच सहा कलर आहेत ना.
व्हाईट आहे, येल्लो आहे, सब.
हे बघा,
हा, मस्त वाटतंय, एक भारी गेट आहे एकदम छान आहे. म्हणजे आपण आता हे जे बघितलं की गेट आहे, गेट झाले, चालेल, मग ते बघू.
हे गेट झाले. आता आपल्याकडे टेबल झालर सुद्धा आहे. टेबल झालर आपल्याकडे रेडीमेड आहे.
हा
हे
ओके, वेल्वेटमध्ये पण आहे.
दहा बाय तीन आपल्याकडे रेडीमेड आहे. हे बघा, ह्याच्यामध्ये पण भरपूर व्हरायटी आहे.
ओके,
बघा, अशी टेबल झालर आहेत.
हा, आणि साईज स्टँडर्ड साईज आहे ना, म्हणजे जास्त मोठी पण नाही होणार.
हे बघा, स्टँडर्ड साईज आहे,
जो रेग्युलर टेबल आहे त्या टेबलला परफेक्ट आहे एकदम.
परफेक्ट साईज आहे, आपल्या घरगुती टेबलसाठी आहे.
आणि तुम्ही कॉम्बिनेशन बघू शकता, मस्त मॅचिंग मध्ये दिलं आणि पूर्ण हा वेल्वेट आहे, छान वाटतं.
ह्याच्यात रंग सुद्धा भरपूर आहेत.
ओके, हा वेल्वेट मध्ये बघितला.
दो तीन
बघा रंग बघा,
नाही नाही, इधर दो तीन निकाल ना, दो तीन निकाल ना.
आणि आपण लास्टला सर्व हे मंदिर वगैरे पण कव्हर करणार आहे.
हे बघा, हे कलर बघा आपल्याकडे.
ओके, आपण फक्त कलर बघूया. सेम आहे पॅटर्न, त्याच्यात कलर बघू शकता बघा, हळदी आणि आता पिंक कलर आहे, रेड कलर आणि व्हाईट आहे बघा, मस्त वाटतं ना.
हे बघा, भरपूर कलर आहेत.
हो, हा पण मस्त वाटतोय.
हे बघा,
ओके, म्हणजे आतापर्यंत आपण जेवढे दाखवतो तर त्यामध्ये पाच ते सहा कलर आपल्याला प्रत्येक ह्याच्यात मिळत आहेत बघायला.
ही एक सुद्धा आहे,
ओके, आता हे संपूर्ण वेलवेट पाहिल्यानंतर आपण ही पण टेबल झालर आहे का?
ही पण टेबल झालरच आहे.
पण याचा लुकआउट थोडा मस्त वाटतं.
हे फ्रील आहे, म्हणजे रेग्युलर आहेत. हे बघा, हे असे आहेत.
ओके, रेग्युलर वाले. हां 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 ह्याच्यावर देखील बघू शकता तुम्ही, मस्त आहे.
बघा, हे बघा,
आपण झालर म्हणजे टेबल झालर आहे विथ आणि असं पुढे पुढे हे केलंय, गेट पण असं टाईप बनवलं, एक्स्ट्रा झालर मारले.
टेबल झालर, त्याच्यावरती फ्रील पण आहे. हा, एक्स्ट्रा झालर पण मारलेली आहे. ह्याच्यात सुद्धा कलर आहेत आपल्याकडे.
मस्त, ही मस्त वाटते ना जरा, छान वाटते.
हो, ही पण छान आहे. ह्याच्यात पण पाच सहा कलर आहेत.
जर आपण जर टेबल झालरची सुरुवात जर केली तर आपल्याकडे कितीपासून होईल?
टेबल झालर आपल्याकडून सहाशे पासून स्टार्टिंग आहे.
स्टार्टिंग आहे ना? मस्त.
स्टार्टिंग सहाशे रुपये.
ओके, हां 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 बरोबर बरोबर बरोबर.
त्याच्यानंतर तुम्ही घेणार जसे हजार, बाराशे, पंधराशे, जसं घेणार तशी व्हेरायटी.
मग आता जर आपण जर टेबल झालर घेतो तर काय काय जणांना टेबलावरती ठेवायला लागतो.
टेबल टॉप, टेबल टॉप सुद्धा आपल्याकडे.
मग ते आपल्याकडे जसं की म्हणतात ना पाट वगैरे पण हलत नाही आणि दिसायला पण छान वाटेल, तर त्यात बघूया त्यात बघूया आपण.
टेबल टॉप आहे ना,
आता मित्रांनो बघतो आपण टेबलावरती ठेवणार ठेवू शकतो हा कपडा. ओके, मस्त.
एकदम मस्त आहे.
आणि त्यामध्ये की पाच ते सहा कलर आहे त्यांच्याकडे, बरोबर ना?
हो, हे बघा,
मस्त मस्त. हे बघा, आता हा ही टेबल आपण ठेवलं आणि त्याच्यानंतर आपण खाली झालर लावूया इथे.
हे टेबल टॉप झालेलं आहे. हे आपण अशी झालर लावतो त्याला.
मग कशी तुम्हाला वाटेल अंदाजे केलं बघा तुम्हाला. ही पण एक मस्त टेबल झालर लावली लावली आहे बघा, दिसायला छान वाटते.
Ganpati decoration.
हा, हे बघा, मस्त वाटतं एकदम,
अरे इसका काम था, प्राजक्ता गांव जा रही है ना.
छान वाटतंय, गेटअप भारी आहे एकदम.
त्याच्यामध्ये पाच सहा प्रिंट मिळेल, पाच सहा कलर मिळेल.
ओके, पाच सहा कलर मिळेल ना.
हो,
आणि ही याची घ्यायला झाली साईज तर अशी किती आहे बाय, अशी किती?
हे दोन दोन मीटर घ्यावा लागेल.
Did you
no, okay,
चार bye सहा,
book that
हां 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 ओके, चार बाय
हे चार बाय सहाची साईज आहे. हे बघा,
but this
सहाची साईज आहे. okay, समजलं. आता हा पूर्ण घेऊ शकतो, पूर्णच घेईल ना, मस्त आहे, छान आहे.
हा चार बाय सहा आहे, पूर्ण घ्यावा लागेल. हा, बाकीचा साईडला निघून जाईल.
त्यात पाच ते सहा कलर मिळत आहेत, बरोबर ना?
see this was also so nice.
तर आता टेबल झालं पाहिली, त्यानंतर पते हे आहे तुम्ही हा शॉप हा खूप सारा आहे, आपण व्हिडिओमध्ये एकाच व्हिडिओ संपूर्ण दाखवू शकत नाही ना.
आता बॅकग्राऊंड सुद्धा आपल्याकडे. हा,
हा
बॅकग्राऊंड मध्ये आता मी तुम्हाला एक दाखवतो बघा, भरपूर छान आहे तो.
हा अजून आपण ना हे बॅकड्रॉपचे सुरुवात नाही करत आहे आपण, मोस्ट ऑफ पहिले सुरू करतोय झालर वगैरे.
हे बघा बॅकग्राऊंड बघा, हे पण नवीन आहे
आता आपण सुरुवात बघूया काय ते.
बघा.
ठीक है ना.
हे बघा,
ओके ओके, हा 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 हा, मस्त.
हे बघा,
जसं मगाशी दाखवलं ना बॅकग्राऊंडला आपण करून समोर हा गेट होता, हा रेडीमेड डायरेक्ट आहे, रेडीमेड आहे.
याच्यामध्ये पाच सहा कलर मिळेल. हा रेडीमेड आहे, डायरेक्ट रेडीमेड आहे. ह्याच्यामध्ये पाच सहा रंग मिळेल.
पाच सहा रंग आहेत. तुम्हाला एक ना शिलाई दाखवतो, एक अंदाजे किती क्वालिटी आहे बघू शकता तुम्ही.
पूर्ण शिलाई केलेलं आहे.
हे बघा, तुम्हाला अंदाज देऊ शकतो.
कपडा सुद्धा चांगला आहे. हे बघा,
हम्म हे बघा, कलर खूप आहेत.
हे बघा कलर पण बघा, भरपूर कलर आहेत, भरपूर कलर आहेत.
हे बघा, एक पॅटर्न बघितल्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला एवढे कलर पाहायला मिळतात आणि प्रत्येकावरती डिझाईन देखील वेगळी आहे एकदम.
हे बघा, आपल्याकडे कलर ऑप्शन भरपूर मिळेल, कलर भरपूर आहेत आपल्याकडे.
हम्म मस्त वाटतं ना.
हे बघा,
हे बघा,
बघा.
पाठीमागे चेन पण आहे कापड.
एक तुम्हाला अंदाज येईल एकदम की दिसायला छान वाटतंय. मोर मोर मोराचा पिसार आहे,
हम्म
उतना ही है।
मस्त कलर कॉम्बिनेशन एकापेक्षा एक वाटतंय बघा. छान वाटतं ना एकदम मस्त. हे काहीतरी असं म्हणजे काहीतरी नवीन आहे, एकदम नवीन आहे.
नवीन आहे, नवीन आहे, मटेरियल पण छान आहे आणि एकदम उठून दिसणार आहे.
हा, आणि एकदम फ्रेश कलर असा या आता यावेळी यावेळी तर लेटेस्ट असं काहीतरी हे वाटतंय, छान वाटतंय.
लेटेस्ट कलर आहे.
आगे बोलो.
ह्याच्यामध्ये आपण साईज वाईज पण बनवून देऊ, जशी साईज असेल तशी बनवून देऊ आपण.
हा, बनवून पण देऊ वेळ.
ह्याच्यात मोठा पण मिळेल तुम्हाला.
ओके, तर वेळ काढून या तुम्ही.
ही स्टँडर्ड साईज आहे पाच बाय सहा,
ही पाच बाय सहाची साईज आहे, जी रेग्युलर आपल्या एक दीड दिवसाचा बाप्पा आणि एक ते पाच दिवसाच्या बाप्पा देखील यूज होऊ शकतं, बरोबर ना?
पाच बाय सहा, पाच बाय सहा. हो होऊ शकतो,
आता खूप जणांचं की यांचं मोठं म्हणजे मंड-, मंडळाचं लागतात म्हणा, तो मोठा हॉलमध्ये जर आपल्याला लागतं तर ते किती बाय किती मिळेल आपल्याला?
ते पण देऊ बनवून. ते दहा बाय दहा आहे, दहा बाय आठ आहे, कोणाला पंधरा बाय आठ आहे, पंधरा बाय दहा आहे, ती पण आपण बनवून देऊ.
हा, ओके ओके, बनवून देणार, मस्त ना?
हो, मोठ्यात मोठे बॅकग्राऊंड पण बनवून देतो आपण.
हा बरोबर. तर आता आपण ते सर बघतोय हे बॅकड्रॉप साठी लागतं लागणारे पडदे आहेत, जसं हे मागे बघतोय, तर ह्याच्यामध्ये आपण जी व्हरायटी बघतोय तर ही एक आहे, ही एक आहे, त्याच्याबद्दल काय सांगाल?
हा, हे आहे, हे आहे, हे आहे, हे बघा, हे आहे नवीन, हे सुद्धा नवीन आहे, चेक्स मध्ये नवीन आलेले, वेल्वेट मध्येच आहे.
हे काय सांगाल त्याच्याबद्दल? ओके,
हे पण एक बघा, एक मल्टी कलर मध्ये आहे.
मस्त.
त्याच्यामध्ये भरपूर व्हरायटी बॅकग्राऊंड मध्ये. आता हे नवीन आलेलं बघा, जय श्रीराम आहे.
म्हणजे एक, एक तर आपण जसं की हे एक तर एक नंबर आहेत म्हणा, पण काय करणार एक सिंगलच मला असं पाहिजे, हे पण खूपच छान वाटतंय
हा, ते सिंगल पण मिळेल. हो, सिंगल मध्ये भरपूर प्रकार आहेत आपल्याकडे.
प्रकार आहे ना, भरपूर मस्त. त्यामध्ये आपण दोन ते तीन कलर बघतोय. हे बघा, हे हे हा, हे काय बघू शकतोय, नेटमध्ये आहे का?
हा पण एक आहे बॅकग्राऊंड नेट मध्ये, नेट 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 मध्ये फ्लावरची डिझाईन आहे त्याला. हे बघा, नेट मध्ये फ्लावरची डिझाईन आहे, पाच बाय सहा.
छान आहे, छान आहे बघा. आणि पाच बाय सहा बरोबर ना? बरोबर. आपण जे स्टँडर्ड साईज बघतोय, जर आता एक्झाम्पल आता आपण हे घेतोय तर आपलं एक सुरुवात ह्याची कितीपासून मिळेल आपल्याला?
सुरुवात आपल्याकडे आठशे पासून स्टार्ट आहे बॅकग्राऊंड, आठशे पासून स्टार्ट आहे.
स्टार्ट आहे ना, बरोबर
मग तुमच्या घेण्यावरती, तुमची जशी आवड असेल त्या हिशोबाने आपल्याकडे आहेत.
बरोबर घेऊ शकतो आपण. आता आपण पाहणार हे आपण जे लास्टला बघूया.
हो,
आता सध्या आपण जे मंदिर बाप्पाला लागणार आहेत, हा मंदिर आहे, तर आता त्या मंदिराबद्दल बघूया आपण.
बाप्पांचे मंदिर आहे. मंदिरमध्ये हे बघा, हे मंदिर आहे तीन बाय तीन, स्टँडर्ड साईज आहे तीन बाय तीन.
हा ओके
ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला चार बाय चार मिळेल, पाच बाय सहा मिळेल, दहा फुटापर्यंत मंदिर मिळेल आपल्याकडे, दहा पंधरा पर्यंत मंदिर मिळेल.
ओके, जी साईज पाहिजे आपल्याला मंदिर मिळतात. हा ओके ओके ओके, थोडं जवळून तुम्हाला फक्त दाखवतो.
हे बघा, एक मंदिर
ह्या मंदिराच्या मागे तो फर तुम्ही बोलला ना, तो फर लावला त्यामुळे एकदम उठून दिसतंय बघा.
फळ लावलेलं आहे त्याला,
साईज अगर तीन बाय तीन आहे पण अगदी क्वालिटी ही पाहायला मिळते.
छान आहे.
आणि त्यामध्ये आपल्याला कलर किती पाहायला मिळते?
पाच कलर आहे, ऑरेंज कलर आहे, राणी कलर आहे, मरून कलर आहे, पिंक कलर आहे.
पाच कलर आहेत. अं, बरोबर. हे बघा झुम झुंबर आहे असा आणि हा फर आहे आणि हे तीन बाय तीन मध्ये पाहायला मिळते.
हे बघा, हा एक मोठा बघा नवीन आहे, उधर आजा कोने में.
ओके,
हम्म
बघूया आपण. ओके, हा किती बाय किती?
हा बघा, पाच बाय पाच,
एक नंबर. हा असा एकदम म्हणजे काहीतरी राजेशाही असा असा लुक वाटतो ना एकदम.
पाच बाय सात, हा एकदम महल टाईप,
जरा खालून इथून दाखवतो अरे एक मिनिट. बघा, असा झुंबर सारखा लुक वाटतोय आणि तुम्ही फरचा कपडा बघू बघू शकता किती क्वालिटी वाटते आणि कलर कॉम्बिनेशन रेड आणि व्हाईट मध्ये आपल्याला बघायला मिळते. त्यावर देखील डिझाईन मध्ये मस्त काम केलेलं आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला किती कलर बघायला मिळतील?
पाच कलर, चार पाच कलर आहे.
पाच कलर आहेत. मग एक अंदाजे कलर कोणकोणते असतील?
मरून कलर आहे, राणी कलर आहे, ऑरेंज कलर आहे, क्रीम कलर आहे.
हा बरोबर, मस्त मस्त. पण खूप क्वालिटी भारी वाटतं
हे फ्लावर मध्ये पण एक बघा नवीन आहे, मल्टी मध्ये बघा,
ओके, मल्टी मध्ये.
हे नवीन आहे बघा.
ओके, हे औषध हा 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 मस्त.
और इसका साथ ले ली
हे बघा
हे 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 आवडलं ऍक्च्युली मला यावर्षीचं नवीन. हा, काय साईज असेल याची?
पाच बाय सहा.
ही पाच बाय सहा आहे का?
हो,
आणि याच्यावर काम केलेलं आहे, पूर्ण नेट आहे, वर्क केलेलं बघू शकता. आणि मागे झालर वगैरे दिले आणि नेट आणि मागे पडदा, हा मागे पडदा आणि फुलांची डिझाईन आहे.
सगळे.
मागे ने, नेट आणि पडदा असल्यामुळे क्वालिटी ही आहे मिळते पूर्ण अत्तरमध्ये ना.
आणि पूर्ण अस्तर मध्ये, पूर्ण अस्तर मध्ये.
हे बघा, जवळून दाखवतो तुम्हाला, बघू शकता ना.
हे बघा पूर्ण अस्तर मध्ये.
हा मागे पडदा आहे, शिलाई बघू शकता, नेट आहे.
हम्म
आणि हे यावर्षीचं नवीन आहे कलेक्शन, कलेक्शन भारी.
नवीन आहे आपल्याकडे, प्रत्येक नवीन व्हरायटी आहे.
हा, आणि मी आता हे दोन तीन तुमचे मंदिर बघितले, हे एकदम भारी आहेत.
हा,
की ती अगदी म्हणतो अगदी आपण दरवर्षी आपण हे घेतोच, हे काहीतरी वेगळं बघायला मिळेल ना दादा, भारी आहे.
वेगळा मंदिर आहे.
तर आता ही मंदिराची आपल्या ही तीन बाय तीन आपण बघितलं, ती सुरुवात ही किती सुरुवात आहे ना आपल्याकडे?
स्टार्टिंग थाउजंड पासून सुरुवात आहे आपल्याकडे, हजार पासून सुरुवात आहे ते तीन हजार, चार हजार, पाच हजारापर्यंत मंदिर मिळेल आपल्याकडे.
हा मिळेल ना. मस्त, ही क्वालिटी चांगलीच वाटते जरा, भारी वाटते जरा, छान आहे.
ती क्वालिटी छान आहे.
तर आता आपण जसं की आता मोस्ट ऑफ पूर्ण कव्हर केलंच आहे.
हा,
आणि जास्तीत जास्त आपण व्हिडिओ बनवतो तर खूप सारं दाखवण्यासारखं आहे. तर आपलं काय राहिलं अजून?
असं ते मंडपी झालर सुद्धा आपल्याकडे, वेलवेट मंडपी झालर आहे.
ओके, झालं राहिले.
हे बघा.
मस्त आहे. याच्यात देखील पाच ते सहा कलर आपल्याला पाहायला मिळते.
हा, याच्यामध्ये पाच सहा कलर मिळेल तुम्हाला.
मस्त. हे बघा, तर आता सर्वात आपण बघणार आहोत म्हणजे <laughs> आपण आता खूप जण अगदी म्हणतो ना आपण की हा शेवटला काय ठेवलेला आहे, कारण त्यामध्ये खूप जणांना रिक्वायरमेंट असते.
आणि आपल्याकडे जय श्रीराम,
सिनरी आहेत, जय श्री राम, स्वामी समर्थ आहेत. तर ह्या वर्षी आपण हे नवीन आणले काहीतरी, जय श्रीराम आणलेलं आहे.
आपण जय श्रीराम आणलेला आहे यावेळी नवीन.
आणि काही ते स्वामी समर्थ सर्वांना आवडलं होतं.
हो हो,
तर आता जय श्रीराम करून सुरुवात करूया आपण. हा, ही काय साईज असेल?
पाच बाय सहा
पाच बाय सहा आहे. प्रिंटिंग एक नंबर, एकदम ओरिजिनल, म्हणजे म्हणतात ना एकदम एवढी क्लिअरिटी एवढी भारी वाटते जय श्रीरामची.
ओरिजिनल थीम येणार.
आणि जसं म्हणतात अयोध्या ते मंदिर झालं आणि ती मूर्ती तीच मूर्ती बघायला मिळते, मंदिरातली मूर्ती आहे, सेम अशीच आहे.
हा,
मस्त. आणि गेल्या वर्षी तुम्हाला ना स्वामी समर्थांचं खूप आवडलं होतं, ते पण आहे, आपण बघूया.
आपला गेल्या वर्षीचा स्वामी समर्थ सुद्धा आहे.
हा बघूया आपण ते, छान आहे. खूप जणांना ना ह्या थीम प्रमाणे डेकोरेशन करायचं असतं, बरोबर ना? त्यावर्षी कोणाला अयोध्या करायचं अयोध्या करायचं, यावर्षी कोणाला जर अगदी स्वामींचं प्रकट दिन अगर करायचं असेल तर हे बेस्ट एकदम मला वाटतं, एकदम भारी छान आहे ना, एकदम दिसायलाच मस्त वाटतंय.
हो,
आणि एकदम प्रिंटिंग मध्ये बात आहे, प्रिंटिंग इकडचा कलर तिकडे हल्लेला नाही, एवढी क्लिअरिटी पाहायला मिळेल. तर आपल्याकडे तर स्वामी समर्थ बघतो, श्रीराम बघतोय, तर आणखी आपल्याला काय पाहायला मिळणार आहे?
आपल्याकडे सीनरी सुद्धा आहे.
सिनरी पण आहे ना.
वापस ओम नमः शिवाय.
ओके, आपण बघूया, कारण ना खूप जणांना ह्याची ह्याची खूप रिक्वायरमेंट असते.
हे बघा,
आपण ते जे बॅकड्रॉप वगैरे बघतो ना, हे आपलं नेहमीचं कलेक्शन आहेच म्हणा, हे थोडं वेगळं बघूया, आपण बघूया ना.
स्वामी समर्थ, स्वामी समर्थमध्ये हा वेगळा पॅटर्न सुद्धा आहे. हे बघा, हा नवीन आहे यावेळी, हा पॅटर्न नवीन आहे,
हो, स्वामी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ पूर्ण असं हे मंत्र दिले आहेत आणि स्वामी स्वतः बसलेले पण आहेत. एक नंबर हा का, भारी मंदिरात बसलेले आहेत. हे अगदी मी बॅकड्रॉप ठेवलं आणि समोर गणपती बाप्पा ठेवले, झालं माझं डेकोरेशन, <laughs> काय गरजच नाही ना.
नवीन आहे. हो हो, बाकी काय करायची गरजच नाहीये.
मस्त ना. हे बघितलं.
ओम नमः शिवाय सुद्धा आहे,
ओम नमः शिवाय बघूया. शिवशंकर नमामि शंकर, शिवशंकर शंभो. आपण आता ते बघणार आहोत शिवशंकरांचं.
ओम नमः शिवाय.
हा, ओम नमः शिवाय.
हे बघा, याच्यावर प्रिंटिंग खूप छान आहे.
काय बात आहे. आता मी फक्त बघण्यातच माझा वेळ जातोय की तुम्हाला किती हे वेळ लागू शकतो. हे बघा, हे असं वाटतं समोरून असं वाटतं की उठून दिसतंय माझ्याकडे.
हो,
रुद्राक्षाच्या माळा, ओम नमः शिवाय, भारी आहे का. समय दिल्यामुळे एक तो एक लुक पण चांगला आलाय ना.
छान दिसतो. ओरिजिनल समजलं लुक आलेला आहे.
हा लुक मस्तच आलाय. हे खास करून लोकांना खूप आवडतं. तर आता हे तुम्ही या की शॉपमध्ये नक्की भेट दिला आणि द्या नक्की.
हो,
तर सचिन तुम्हाला नक्कीच काही ना काहीतरी
आपल्या युट्यूब चॅनल कोण बघेल त्याला आपण एक्स्ट्रा डिस्काउंट सुद्धा देऊ.
ओके ओके हां, म्हणजे आपला व्हिडिओ बघून नक्की या इकडे, तर आपल्याला काही ना काहीतरी डिस्काउंट मिळेलच, बरोबर ना?
डिस्काउंट.
म्हणजे काहीतरी कमी करून देतीलच.
हो,
नक्की इकडे भेट द्या. तर सचिन, आता आपण जर संपूर्ण हे मोठं पाहिलं तर आता काय थोडंसं बघणार का राहिलं आपलं आपल्याकडून?
आपल्याकडे असे फ्लावर सुद्धा आहेत, बाप्पाच्या मागे आर्च आहेत. हे बघा, हे बाप्पाच्या मागे आर्च सुद्धा ठेवू शकता.
ओके, हां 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 ओके, मस्त.
दोन फूट अडीच फूट मूर्ती राहायला एवढं सुद्धा आहे.
रेडीमेड तुम्ही डायरेक्टली फुलं पण आहे तिकडे.
हे बघा, रेडीमेड फुलं सुद्धा आहेत आपल्याकडे. हे अशी तुम्हाला रेडीमेड बंच पण मिळेल आपल्याकडे सहा सहा फुटाचे. हे बघा, हे पाहिजे तसं तुम्ही मोल्ड करू शकता.
ओके,
हे बघा, हो, ह्याच्यामध्ये पाहिजे तेवढ्या डिझाईन मिळेल आपल्याकडे.
हां, हे डायरेक्टली होऊ शकतं ना. मस्त
हे बघा, हे सगळ्या डिझाईन लागलेले आहेत.
मस्त, दोन छान आहे ना.
हे बघा, हे बघा, ऑर्चिड आहे, रोज आहे.
हां हां हां, म्हणजे इकडे जो येणार आहे त्यांना पडद्यांबरोबर हे देखील खरेदी करायला मिळणार आहे.
हे बघा, आणि ह्याच्यामध्ये हे बघा एक नवीन सुद्धा आहे.
ओके, यावर्षी नवीन
हे बघा,
बघूया आपण. जसं की आपण बघतोय हे रेडीमेड डायरेक्टली बनवलं तुम्ही बाप्पांचं डेकोरेशन एकदम इझिली करू शकता.
साईडला होतो.
हां, हे बघा.
हे बघा, हे सुद्धा नवीन व्हेरायटी आहे.
ओके, हा स्क्वेअर मध्ये स्टँड आहे, त्यात तुम्ही डायरेक्ट रेडीमेड तयार केलेलं आहे
रेडीमेड, डायरेक्ट रेडीमेड आहे.
प्लास्टिक.
फक्त घेऊन जायचं आणि बाप्पा बसवायचे.
फुलं एवढी भारी लावली आहेत कॉम्बिनेशन मध्ये, मस्त. आणि प्लस तुम्ही त्यावर गेट पण केलेलं आहे.
ह्याच्यामध्ये हो, गेट सुद्धा बनवलेला आहे साईडला.
म्हणजे हा हा जो पडदा लावलेला आहे ना, म्हणून लुक वाटतो, छान आहे. मग आपल्यामध्ये ही एक मोठी तुम्ही रेडी करून ठेवलेली आहे ना म्हणा, छान आहे,
हो, तर तुम्हाला फुलं चेंज करून पाहिजे तर फुलं चेंज करून सुद्धा दुसरं सुद्धा बनवून देऊ.
मिळेल ना,
तुम्हाला जी फुलं पसंत पडेल त्यामध्ये आपण बनवून देऊ. हो,
बनवून देऊ शकतो. छान. तर आपण जसं की बघितलं की हा जो स्टँड आहे स्क्वेअर मध्ये होता, तर हा आहे राऊंड मध्ये.
हे बघा,
ओके, राऊंड मध्ये
हे राऊंड मध्ये सुद्धा आहे.
छान आहे. छोट्या बाप्पासाठी बेस्ट आहे एकदम. आणि जर फुलं बघू शकता, वेगवेगळ्या फुलं आहेत ना याच्याकडे. हे बघा, हा मस्त आहे.
हो, वेगवेगळी फुलं आहेत.
स्पंज आहे, त्यानंतर स्टँड आहे आणि त्याला हे केलेलं आहे लुक, छान आहे. हा हे छोटं आहे, ही छोटी साईज, त्यानंतर ही मोठी साईज आहे.
ह्याच्यामध्ये हा सुद्धा आहे. हे बघा, हे बघा, साधारण दोन फूट मूर्ती, दीड फूट मूर्ती आरामात बसेल याच्यामध्ये.
तो वेल्वेटचा आहे ना?
हम्म, ही फुलं मस्त आहे त्यातले.
आणि आपल्याकडे फक्त स्टँड सुद्धा मिळेल.
ओके, फक्त स्टँड पण मिळतोय.
फक्त स्टँड सुद्धा आहे.
ओके, मग आता आपण जर सिंगल स्टँड फक्त जर घेतले, स्टँड जर घेतले तर आपल्याला कसं मिळतील आपल्याकडे?
हे बघा, फक्त स्टँड सुद्धा पण मिळेल आपल्याला. स्टँड तुम्हाला six hundred five hundred size वरती डिपेंड आहे.
मिळतील असे. म्हणजे मी इथून हे पट्टेवर घेऊन गेलो आणि डायरेक्ट स्टँड पण घेतला.
स्टँड सुद्धा घेऊ शकता आपल्याकडे.
छान आहे. म्हणजे सहाशे रुपयापासून सुरुवात आहे, मस्त आहे. म्हणजे आपण स्टँडवर घेतले आणि आता आपल्याकडे ही फुलावर घेतली की आपलं डेकोरेशन रेडी रेडी ना, मस्त.
पूर्ण रेडी झाला.
तर आपण जसं की स्टँडमध्ये बघितले राऊंडेड आहे, साईज प्रमाणे हा एक मोठा आहे, हा यू टर्न आहे ना, बरोबर, यू आहे, बरोबर.
राऊंड आहे, यू आहे, हा नवीन आहे. इकडे यू वाले पण आहेत, ते बघा समोर आहे.
ओके, समोर यू वाले पण आहेत. तर आता फक्त जर बघूया.
आणि हे तुम्हाला पूर्ण तुम्ही फोल्ड करून ठेवू शकता, याचा वापर तुम्ही दरवर्षी करू शकता.
हम्म, हम्म.
हे बघा, एकदम छोट्या छोटी तिची पॅकिंग होते.
ओके, आपण
हे बघा, हे तुम्ही कुठेही घेऊन जाऊ शकता.
हां ही जम्बो पिशवीमध्ये ठेवलं, गाठ मारली काम झालं.
हे बघा,
जम्बो पिशवी असते ना ब्लू कलरची,
हो, जम्बो पिशवीमध्ये पॅक करून ठेवलं, व्यवस्थित राहणार आहे, दरवर्षी वापरायला मिळेल तुम्हाला.
काम झालं ना, मस्त. आता ह्या फुलांचा वापर हा कशा प्रकारे केला बघू शकता.
हे बघा,
जर मला ह्यातलं एखादं घ्यायचं असेल तर आपली सुरुवात किती पासून होते?
आठशे पासून सुरुवात आहे आपल्याकडे, एट हंड्रेड पासून सुरुवात आहे.
आठशे पासून सुरुवात आहे,
मग त्याच्या पुढे तुम्हाला दोन हजार, तीन हजार, चार हजार, पाच हजारापर्यंत मिळेल.
जसं पाय जसं मिळेल, बरोबर ना. म्हणजे स्वतः हे डेकोरेशन करू शकता तुम्ही स्टँड स्वतः घेऊन जाऊन. तर आता हे फक्त तुम्हाला वरून दाखवतो की कशा प्रकारे फुलंही लावलेली आहे त्यांनी, आणि स्वतः तुम्ही येऊन इथे फुलं दाखवली तर तुम्हाला बनवून देखील देते. छान, मस्त. तर आता आपण मोस्ट ऑफ संपूर्ण हे आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. खूप जण हे जी रिक्वायरमेंट होती ह्या व्हिडिओ व्हिडिओबद्दल आणि संपूर्ण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती दिलेली आहे. तर इकडचं शॉप आपलं हे आता कधी बंद असणार आहे का, टायमिंग काय असणार आहे?
नाही नाही, हे रेग्युलर चालू असणार आहे. सकाळी साडेनऊ वाजल्यापासून ते आपल्याकडे रात्री साडे दहा पर्यंत चालू असणार, बंद नसणार कधीच.
साडे दहापर्यंत, आणि बंद नसणार आहे कधीच आता. तर गणेश चतुर्थी बंद हे चालू आहे शॉप, तर नक्की इकडे भेट द्या आणि आपला व्हिडिओ बघून झाला तर नक्कीच आपल्याला डिस्काउंट वगैरे मिळणार आहे, बरोबर ना.
हो, चालू आहे. हो, मिळेल मिळेल.
तर खूप छान माहिती ह्या व्हिडिओमधून आपल्या सचिन सरांनी दिली आहे. तर सचिन सर तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.
Thank you.
आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे, जे जास्तीत जास्त हे लेटेस्ट कलेक्शन आलेलं तुम्हाला दाखवलं आहे आणि त्यात सर्वात मला आवडलं म्हणजे जय श्रीराम, श्री स्वामी समर्थ आणि स्वामी समर्थांनी देखील दोन तीन मस्त असे हे प्रिंट आहेत ते संपूर्ण आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं. अगदी पाच बाय सहा मध्ये साईजमध्ये संपूर्ण हे, अ, पडदे होते. बॅकड्रॉपमध्ये आपण जसं नेटमध्ये पाहिलेलं आहे, त्याच्यानंतर आपण, अ, हे सर्व आर्टिफिशियल फ्लॉवर्स पाहिले आहेत. गेटमध्ये देखील मस्त मस्त असे संपूर्ण कलेक्शन बघितल्यानंतर टेबल झाल्यावर पाहिली. तर आजचा व्हिडिओ जास्तीत जास्त मध्ये मी, अ, सांगण्याचा हा प्रयत्न केलेला आहे. छत पाहिलं, छतची जी झालर आहे ती देखील यांचं संपूर्ण मस्त क्वालिटीमध्ये त्यांच्याकडे आहे. जास्तीत जास्त व्हिडिओ दाखवण्याचा तुम-, अ, तुम्हाला माध्यमातून हा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल, आवडला तर मित्रांनो हा जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असेल तर करा मित्रांनो सबस्क्राईब. भेटूया अशा पुढे नवीन व्हिडिओ, तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.
मोरया.